ऍक्टिवा गाडीची चावी कोणाला भेटली असेल पडलेली तर कॉमेंट्री बॉक्समध्ये आणून द्यायचंय. त्या दरम्यान पहिला चेंडू अमित याच्या इथे मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू गेलाय आणि पंचांनी निर्णय दिलाय बाद. अक्षय बाद होऊन परततोय. पहिल्या चेंडूवरती गोल्डन डकचा शिकार ठरतोय आणि आपल्या संघाकडे परततोय. पहिल्या चेंडूवरती अमित याच्याकडून खूप चांगली गोलंदाजी आतापर्यंत या टुर्नामेंटमध्ये बघायला मिळाले. त्याच प्रकारची गोलंदाजी या सेमीफायनलमध्ये करताना दिसतोय अमित. अक्षयची जागा घेण्यासाठी आलाय कुणाल. कुणाल याच्या बॅटमधून मोठा फटका आलाय काउकॉर्नर रिजन मध्ये. इथे मात्र क्षेत्ररक्षकाकडून चूक होत नाहीये. घेतलाय झेल आणि संपला इथे कुणालचा खेळ. सलग दोन चेंडूंवरती दोन बळी प्राप्त केलेत अमित याने. कुणाल देखील गोल्डन डकचा शिकार ठरतोय आणि आता मात्र अमित असेल हॅट्रिक वरती. हॅट्रिक चेंडू अमित याच्याकडून कसा काय आता कसा हाताळला जाईल. कुणाल याची जागा घेण्यासाठी आता मात्र दाखल झालाय संदेश. हॅट्रिक चेंडू, दबाव असेल संदेश वरती. अमित हॅट्रिक घेईल का या स्पर्धेतील? सेमीफायनल मधील हॅट्रिक होईल का? नाही. चांगला चेंडू डिफेन्स केला होता, मात्र चेंडू पायांवरती आदळला आणि चेंडू मात्र निर्धाव आला.
मुंग्या आल्यात भरल्यामध्ये बॅगेन तुम्ही आणला खाली.
आतापर्यंत तीन तीन चेंडू टाकले गेले, तिन्ही चेंडू निर्धाव टाकले गेलेत. अमित याच्याकडून दोन बळी प्राप्त केले गेलेत. चौथा चेंडू, रफ्तार, तेज रफ्तार आणि चेंडू मात्र थोडासा ऑफस्टिकच्या खूपच बाहेर गेला. इथे पंचांनी दंडित केलंय.
हे कौशिक नवीनच दिसतंय सगळं.
अवांतर धावेने धावसंख्येचा श्री गणेश झालाय ब्रदर्स पानवल या संघाचा.
हे सवलत आहे मुंग्या आडच पडल्या पायात.
पुढचा चेंडू चांगल्या हाताने सॉफ्ट हँडने खेळून काढलाय. कव्हर क्षेत्रामध्ये एकच धाव इथे खर्च केली गेले. एका धावेने धावसंख्येत मात्र भर पडले. धावसंख्या जाऊन पोहोचले ब्रदर्स पानवल या संघाची दोन. दोन गडी बाद दोन. स्ट्रायकिंग एंड वरती हार्दिक पांड्याचा फॅन संकेत, डावखुरा फलंदाज. प्रसाद आंबेकर कुठे असेल त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. प्रसाद आंबेकर या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये पहिल्यांदा स्ट्रायकिंग एंड वरती आता मात्र आलाय संकेत, एक डावखुरा फलंदाज. गोलंदाजी मार्क वरती अमित. शेवटचा चेंडू, पहिला चेंडू चांगला खेळून काढलाय. कव्हर क्षेत्रामध्ये एक धाव खर्च केली गेली. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू मात्र थोडासा फंबल होतोय आणि दोन धावा इथे खर्च केल्या. दोन धावांनी षटकाची समाप्ती होते. पहिल्या पहिल्या षटका अखेर ब्रदर्स पानवल संघाची धाव संख्या दोन गडी बाद चार. चांगलं षटक अमित याच्याकडून हाताळलं गेलंय. अमित चांगला ऑलराऊंडर आहे, अष्टपैलू खेळाडू आहे, तितकीच चांगलं क्षेत्ररक्षण देखील करतो आणि नक्कीच संघाचा कर्णधार जरी नसेल तरी संघ खूप चांगला चालवतोय अमित. आता मात्र यष्टीरक्षणासाठी आलाय महारवळनाथ कडबुडे संघाकडून गोलंदाज अथर्व. वैयक्तिक पहिलं, सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय अथर्व. स्ट्रायकिंग एंडवरती संदेश. पहिला चेंडू ऑफस्टिकच्या खूपच बाहेर गेला. इथे मात्र हात समांतर करून वाईड घोषित केला गेला. अवांतर धावेने धावसंख्येत भर पडले. धावसंख्या जाऊन पोहोचले पाच वरती.
मोठा फटका मारायचा होता, चेंडू मात्र बॅटची कडा घेऊन यष्टीरक्षकाच्या हातात गेला. एक चोरटी धाव इथे मात्र चोरून काढण्यात यश मिळतंय ते संदेश आणि संकेत याला. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती डावखुरा गोलंदाज, डावखुरा फलंदाज असेल.
हॅलो, या ठिकाणी शिवसेनेच्या महिला विभाग प्रमुख हातखंबा ग्रामपंचायत माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौ विद्या विलास बोंबले मॅडमचं आगमन झालेलं आहे. या स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी त्यांचं आगमन होत आहे. तसेच हातखंबा ग्रामपंचायत सदस्य सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र श्री विलासजी रमाकांत बोंबले यांचं देखील आगमन होत आहे. त्यांना मी विनंती करेन आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद गौरव.
तीन धावा या चेंडूवरती खर्च केल्या गेल्या. तीन धावांनी धावसंख्येत भर पडले. धावसंख्या जाऊन पोहोचले नऊ वरती. स्ट्रायकिंग एंडला संदेश याच्या बॅटमधून मोठे फटके येतील का? मोठा फटका खेळायचा तर होता, पण चेंडू लेग साईडच्या स्वरूपात डिक्लेरेशन बॉक्समध्ये येतोय. एकच धाव इथे मिळते, दोन धावा मिळतात डिक्लेरेशन बॉक्समध्ये. या दोन धावांनी धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते अकरा वरती. डबल डिजिटमध्ये आता मात्र धावसंख्या गेले. मोठे फटके मारण्यापासून अजूनपर्यंत वंचित ठेवलंय ते ब्रदर्स पानवल या संघाला महारवळनाथ कडबुडे संघाच्या गोलंदाजांनी. अथर्व चांगली गोलंदाजी. हा मात्र शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू लेग साईडच्या खूपच बाहेर गेलाय. पंच परत एकदा इथे अथर्व याला दंडित करतायत. एक धाव इथे खर्च केली गेले. पुढचा चेंडू मोठा फटका मारायचा होता, बॅटची कडा घेऊन चेंडू परत एकदा डिक्लेरेशन बॉक्स कडे चाललाय. दोन धावा इथे यष्टीरक्षकाच्या मागे खर्च केल्या गेल्या. आता मोठ्या फटक्यांपासून अजूनपर्यंत वंचित ठेवलं गेलं इथे अथर्व याने संदेश याला. दोन्ही फलंदाज थोडी शांत पद्धतीने फलंदाजी करतायत. एक एक दोन दोनच्या धावांनी. इथे मात्र मोठा फटका येतोय. कावकर्ण रिजनला टार्गेट केलं गेलंय. चेंडू जातोय चौकारासाठी.
या ठिकाणी शिवसेना महिला विभाग प्रमुख सौ विद्याविलास बोंबले मॅडमचं आगमन झालेलं आहे. तसेच आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते विलासजी रमाकांत बोंबले यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती करतो आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद. चालू असलेला दुसरा सेमीफायनलचा सामना, सामन्याचं समालोचन करतायत गौरवजी देसाई. धन्यवाद.
दोन षटकांचा खेळ आतापर्यंत संपलाय. दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या झाले अठरा. दोन गडी बाद अठरा. या षटकामध्ये एकही गडी बाद झाला नाहीये, परंतु धावसंख्येवरती थोडासा अंकुश लगावला गेलाय. अंतिम षटक असेल या इनिंगचं.
अंतिम षटक घेऊन येतोय मुन्ना. हाणामारीचं षटक म्हणता येईल. मुन्ना हाणामारीचं षटक हाताळेल. संकेत असेल स्ट्रायकिंग एंड वरती. हार्दिक पांड्याचा फॅन आहे, त्या प्रकारची फलंदाजी करेल का संकेत? याच्या बॅटमधून पाहायला मिळतील का षटकार आणि चौकार, की सरस ठरेल मुन्ना? हे मात्र येणारा काळ ठरवेल. पहिला चेंडू पहिला चेंडू एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये खेळून काढलाय. तिथे मात्र क्षेत्ररक्षण आहे आणि एकच धाव इथे खर्च केली जाते. संदेशाला मात्र वारंवार स्ट्रायकिंग एंड वरती आणलं गेलंय. त्याच्या बॅटमधून आतापर्यंत एक चौकार मात्र इथे बघायला मिळालाय. येणाऱ्या चार चेंडूंमध्ये कोणत्या प्रकारची फलंदाजी होईल, कोणत्या प्रकारची गोलंदाजी होईल, मोठे फटके आपल्याला बघायला मिळतील का? संदेश मोठा फटका इथे मात्र आलाय आणि लॉंगॉन रिजन मध्ये टार्गेट केलं गेलंय. दोन धावा इथे आतापर्यंत खर्च केल्या. ओव्हर थ्रोच्या स्वरूपात अजून एक धाव खर्च केली जाते. खराब कलेक्शन इथे म्हणता येईल बॉलर कडून, मुन्ना याच्याकडून. दोनच धाव, तीन धावांवरती इथे मात्र संतुष्ट व्हावं लागतंय ते संदेशाला. स्ट्रायकिंग एंड वरती असेल संकेत. सिंगल डबलच्या स्वरूपात संकेत याने धाव संख्या मात्र पुढे नेले. धावफलक मात्र हलता ठेवलाय संकेत याने. मोठे फटके आतापर्यंत ट्राय केले नाही आहेत संकेत याने. येईल का एखादा बॅट मधून याच्या षटकार, एखादा चौकार? पुढचा चेंडू घेऊन येतोय मुन्ना. मोठा फटका मारायचा होता, चेंडू मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला असणाऱ्या बॅट्समनच्या आत पायाला लागला आणि चेंडू या सर्कलमध्ये थोडासा क्षेत्ररक्षण खूप चांगलं होत आहे. फेकी देखील तितकीच चांगली होते. दोन धावांनी ही धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते चोवीस वरती. या षटकातील चौथा चेंडू होत आहे मुन्ना. संकेत असेल स्ट्रायकिंग एंडवरती. आता मात्र थोडासा आक्रमक झालाय. शेवटचे दोन चेंडू, मोठा फटका मारायचा होता. चेंडू इथे मात्र लॉंगॉन क्षेत्रामध्ये दोन धावांसाठी खर्च केला जातोय. दोन धावा इथे मात्र धावसंख्येत ऍड केल्या जात आहेत. दोन धावांनी धावसंख्या जाऊन पोहोचते सव्वीस वरती. दीपराज बोंबले यांचं देखील इथे आगमन झालंय. त्यांचं देखील कम्युनिटीच्या वतीने खूप सारे सहर्ष स्वागत. इथे मात्र लेग साईडच्या खूपच बाहेर चेंडू गेलाय. पंचांचा इशाराकडे लक्ष असेल. वाईड येतोय. पंचांनी वाईड घोषित केला गेलाय. पंचांची हुज्जत हुज्जत घालू नये, कृपया पंचांचा निर्णय अंतिम राहील. या चेंडूवरती एकूण किती धावा त्या डिक्लेअर करायच्यात? वाईड प्लस दोन अशा तीन धावा या चेंडूवरती आल्यात. एक्स्ट्राच्या स्वरूपात धावफलकात ऍड केल्या जातात या धावा.
धावसंख्या एकोणतीस वर जाऊन पोहोचले. अंतिम चेंडू स्ट्रायकिंग एंड वरती संकेत मुन्ना मोठा फटका मारायचा होता, मात्र इथे मिड ऑफ मिड ऑन क्षेत्रामध्ये झेल नाही होत आहे, मात्र क्षेत्ररक्षण चांगलं होतंय. दोन धावा खर्च केल्या गेल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र होता, पण धावबादच्या स्वरूपात संकेत मात्र डगआउट मध्ये पोहोचतोय. पहिल्या इनिंगची समाप्ती झाली. पहिल्या इनिंगच्या अखेरीस ब्रदर्स पानवल या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते एकतीस वरती. बत्तीस धावांचं आव्हान ठेवलंय महारवळनाथ करबुडे या संघासमोर. कृपया विनंती असेल लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. महारवळनाथ करबुडे कृपया आपले दोन प्रथम फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे.
तांबे लागे तांबे लागे.
अजून देखील याच्या पुढे दोन सामने खेळवायचे. फायनलचा सामना अजून देखील येणं बाकी आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपण कमिटीला थोडंसं सहकार्य करायचं आहे. लवकरात लवकर आपले प्रथम फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे. महारवळनाथ करबुडे प्रथम क्षेत्ररक्षण करताना एकतीस धावा खर्च केल्यात. बत्तीस धावांचं आव्हान महारवळनाथ करबुडे संघासमोर असेल आणि त्या बत्तीस धावा इथे मात्र डिफेंड कराव्या लागतील ब्रदर्स पानवल या संघाला. कोण होईल अंतिम फेरीसाठी पात्र हे मात्र बघावं लागेल. जाकादेवी फणसवळे इथे मात्र फायनल मध्ये प्रवेश केलाय, खूप दिमाखात प्रवेश केलाय. पहिले अंतिम चेंडूवरती चार धावा इथे मात्र जमवल्या प्रसाद याने आणि स्वतःच्या संघाला फायनल मध्ये घेऊन गेलाय. जाकादेवी फणसवळे विरुद्ध फायनलचा सामना कोण खेळेल, ब्रदर्स पानवल की महारवळनाथ करबुडे? येणाऱ्या पंधरा चेंडूंनंतर याचा देखील फैसला लागेल. पहिलं षटक ब्रदर्स पानवल संघाकडून घेऊन होते अक्षय. स्ट्रायकिंग एंडवरती त्याचा सामना करेल अमित, नॉन स्ट्रायकिंग एंडवरती प्रणव. चांगली फलंदाजी मागाच्या मॅच मध्ये प्रणव याने देखील केली होती. महारवळनाथ करबुडे या दोन सलामी फलंदाजीवरती खूप सारे डिपेंड असेल. बत्तीस धावा बनवायच्या असतील, पंधरा चेंडू असतील समोर. ब्रदर्स पानवल संघाकडून अक्षय, पहिला चेंडू पहिला चेंडू इथे मात्र ऑफसाईडच्या खूपच बाहेर गेलाय आणि पंच नक्कीच दंडित करतील. इशारा मात्र येणं अजून देखील बाकी आहे. दोन्ही पंच थोडीशी चर्चा मसलत करताना पंचांचा निर्णय येणं अजून देखील शिल्लक आहे.
नक्कीच खूप अनुभवी पंच आपल्याला लाभलेत. साहिल सनगरे, खूप चांगलं क्रिकेट यांच्याकडून आपल्याला खेळताना दिसतं आणि प्रवीण गावडे खूप सारा अनुभव यांच्या पाठीशी देखील आहे. फोर्थ अंपायर म्हणून काम करतील सुयोग सनगरे. तिन्ही पंच इथे मात्र चर्चा करतायत आणि नक्कीच डिसिजन येतोय. नो चेंडू घोषित केला गेला. पहिला चेंडू अवांतर धावेने इथे मात्र धावसंख्येचा श्री गणेश झालाय. या चेंडूवरती धावा डिक्लेअर करायच्यात पंच. No plus no plus one अशा दोन धावा. या दोन धावांनी धावसंख्येचा श्री गणेश झालाय. महारवनाथ कडबुडे दुसरा चेंडू मोठा फटका मारायचा होता. मिड काउकर्नर रिजनला टार्गेट केलंय, तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. फेकी देखील खूप चांगली आहे. या दोन धावांनी धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते चार वरती. प्रणव असेल स्ट्रायकिंग एंड वरती. प्रणव याच्या बॅट मधून मोठा फटका इथे मात्र लॉंग ऑन रिजनला टार्गेट केलं जात आहे आणि बाउंड्री लाईनच्या चेंडू जातोय बाहेर. येतो इथे चौकार. या सामन्यातील पहिला चौकार इथे मात्र प्रणव याच्या बॅट मधून आलाय. खूप चांगला फटका आपल्याला बघ-, बघायला मिळाला प्रणव याच्या बॅट मधून. डीप एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये इथे मात्र मोठा फटका मारला गेला प्रणव याच्याकडून. ओव्हरपिच चेंडू होता, त्याचा खूप चांगला फायदा प्रणव याच्या बॅट मधून बघायला मिळाला. चार चौकार आलाय प्रणव याच्या बॅट मधून. त्यानंतरचा फटका इथे मात्र अलॉंग the ground खेळताना दिसतोय प्रणव. दोन धावा आतापर्यंत केल्या तर पूर्ण तीन धावेचा प्रयत्न होता. तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. चांगलं रनिंग बिटवीन the wicket, नक्की सेन्सिबल क्रिकेट आपल्याला बघायला मिळते प्रणव याच्या बॅट मधून. कव्हरचा क्षेत्ररक्षक इथे मात्र बाउंड्री लाईन वरती गेला होता आणि अलॉंग the carpet फटका आपल्याला बघायला मिळाला प्रणव याच्याकडून. या षटकातील अजून देखील दोन चेंडू शिल्लक असतील. पहिला चेंडू आला होता नो, त्यानंतरच्या दोन धावा, त्यानंतर चौकार आणि आत्ताच्या चेंडूवरती आल्या तीन धावा. पुढचा चेंडू बॅट मधून निघालाय अमित याच्या बॅट मधून मोठा फटका आलाय. लॉंग ऑन रिजन बाउंड्री लाईनच्या बाहेर येतो इथे षटकार. ओव्हरपिच चेंडू होता, त्याचा खूप चांगला समाचार अमित याच्याकडून बघायला मिळालाय. या इनिंगचा पहिला चौ-, षटकार अमित याच्या बॅट मधून आला. या सहा धावांनी धावसंख्या मात्र गेले सतरा वरती. महागडे षटक इथे ठरतंय अक्षय याचं पहिलं षटक. पूर्णपणे दबाव टाकलाय ब्रदर्स पानवल संघावरती प्रणव आणि अमितच्या जोडीने. दरम्यान षटकातील पुढचा चेंडू परत एकदा टार्गेट केलाय. लॉंग ऑन रिजन मध्ये झेल होतोय, चांगला झेल पकडला गेला आणि अमित याला मात्र माघारी परतवलं गेलंय. पहिल्या चे-, पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या सतरा. मोठा फटका मारायची तशी गरज नव्हती, पण अमित याच्या बॅटमधून मोठा फटका मारला गेला आणि झेल मात्र टिपला गेलाय. Amit back to pavilion. Akshay याचं सतरा धावांचं षटक इथे मात्र समाप्त होतंय अमित याचा विकेटने.
दहा चेंडू शिल्लक असतील, पंधरा धावा बनवायच्या असतील. अमित असेल डगआउट मध्ये, अमितची जागा घेण्यासाठी नव्याने आलेला फलंदाज आता मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल आशू. स्ट्रायकिंग एंड वरती प्रणव मोठा फटका मारायचा बिलकुल प्रयत्न केला नाहीये. अलॉंग the carpet mid wicket क्षेत्रामध्ये चेंडू इथे मात्र क्षेत्ररक्षण थोडस गचाळ होतं आणि फेकीत याच्याहून अति गचाळ होते. तीन धावा जमवल्या होत्या ओव्हर थ्रोच्या स्वरूपात, एक धाव अशा चार धावा आल्या या चेंडूवरती. या चार धावांनी धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले ती एकवीस वरती. प्रणव याच्या बॅट मधून चांगल्या धावा आतापर्यंत खर्च केल्या गेल्या. आता हा चेंडू यॉर्कर लेंथ चेंडू होता, त्याला मात्र खोदून एक धाव इथे मात्र खर्च केले गेले. आयुष पहिला चेंडू फुलटॉस होता, त्यानंतर मात्र चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती नव्याने आलेला फलंदाज आशू. फुलटॉस चेंडू होता, बॅटची कडा घेऊन चेंडू यष्टीरक्षकाच्या मागे बंटी इथे आहे, त्याच्या मार्फत इथे मात्र क्षेत्ररक्षण होत आहे आणि दोनच धावा खर्च केल्या गेल्यात. फुलटॉस चेंडू त्याचा मात्र फायदा उचलू शकला नाहीये आयुष याच्या षटकातील पुढचा चेंडू मोठा फटका मारायचा होता, चेंडू मात्र यष्टीरक्षकाच्या हातात. इथे मात्र लेग पायच्या स्वरूपात एक धाव खर्च केले गेले. या एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचले पंचवीस वरती. बत्तीस धावांचं आव्हान असेल, अजून सात धावा बनवाव्या लागतील करबुडे संघाला. उलटा चेंडू होता आणि इथे मात्र क्षेत्ररक्षण खूप चांगलं होतंय. दोन धावा इथे खर्च केले गेल्यात. चांगलं क्षेत्ररक्षण वेदांत याच्याकडून लॉंग लेग क्षेत्रामध्ये आपल्याला बघायला मिळालं. या चेंडूवरती दोन धावा आल्या, या दोन धावांनी धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले सत्तावीस वरती. बत्तीस धावांचं आव्हान असेल, धावसंख्या झाली सत्तावीस. अखेरचे पाच चेंडू आणि पाच धावांची गरज असेल ती महारवळनाथ करबुडे या संघाला जिंकण्यासाठी. बत्तीस धावांचा पाठलाग करताना खूप चांगली फलंदाजी आपल्याला बघायला मिळाली अमित आणि प्रणव याच्याकडून. अमित याच्या बॅटमधून षटकार मात्र आला आणि त्या षटकाराने पूर्णपणे दबाव टाकला तो ब्रदर्स पानवल या संघावरती. पहिलं षटक महागडं ठरलं सतरा धावांचं. त्यानंतरचं आशु आशु आयुष याच्याकडून चांगलं षटक हाताळलं गेलं. आता मात्र अंतिम षटक घेऊन येते दीपक. स्ट्रायकिंग एंड वरती आशू, नॉन स्ट्रायकिंग एंड वरती प्रणव. पाच चेंडू पाच धावा. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती मोठा फटका मारायचा होता अक्षय याच्याकडे, मात्र झेल देऊन आशू संघाकडे परततोय. पहिल्या चेंडूवरती इथे मात्र धक्का बसतोय महारवळनाथ करबुडे या संघाला. Ashu back to pavilion. Akshay याच्याकडून मात्र चांगला झेल घेतला गेला. चार चेंडू पाच धावांची गरज असून देखील या सामन्यामध्ये रोमांच बाकी आहे. महारवळनाथ करबुडे नव्याने आलेला फलंदाज आशू याची जागा घेण्यासाठी अथर्व.
नॉन स्ट्रायकिंग एंडला प्रणव असेल. प्रणव याला स्ट्रायकिंग एंडला आणणं गरजेचं असेल महारवनाथ करबुडे या संघाला. त्याने आतापर्यंत चांगली फलंदाजी केली महारवनाथ करबुडे संघासाठी. दीपक पहिल्या चेंडूवरती दबाव मात्र टाकला गेलाय. दुसरा चेंडू कोणत्या प्रकारचा हाताळला जाईल दीपक याच्याकडून? थोडस क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना दीपक स्ट्रायकिंग एंड वरती अथर्व नव्याने आलेला फलंदाज काय करेल या चेंडूवरती? प्रणवला स्ट्रायकिंग एंडवर आणेल का? मोठा फटका मारेल का? हा मात्र चेंडू इथे मात्र नो घोषित केलाय. अवांतर धावेने धावसंख्येत मात्र भर पडले. या अवांतर धावा खूप महागड्या ठरू शकतात. अजून देखील अठ्ठावीस धावसंख्या झाले, चार धावांची गरज असेल. मोठा फटका मारायचा होता मिडविकेट क्षेत्रामध्ये चेंडू इथे मात्र वेदांकडून क्षेत्ररक्षण चांगलं होतंय. दोन धावा खर्च केल्यात. ओव्हर थ्रोच्या स्वरूपात येईल का एक धाव? नॉन स्ट्रायकिंग एंड वरती अतिशय चांगली running between the wicket Pranav आणि अथर्व याच्याकडून तीन धावा खर्च केल्यात या चेंडूवरती. आता मात्र धावांची गरज असेल एक. स्ट्रायकिंग एंडला असेल प्रणव. चेंडू शिल्लक असतील तीन, तीन चेंडू एक धाव. इथे मात्र अगदी सहजरित्या हे बत्तीस धावांचं टार्गेट कंप्लीट करून फायनल मध्ये प्रवेश मिळवलाय महारवनाथ करबुडे या संघाने. प्रवेश मिळाला, अभिनंदन. आणि ब्रदर्स पानवल खूप चांगली खूप चांगला इथे खेळ तुम्ही दाखवला, त्याबद्दल तुमचे सहर्ष आभार.